ही मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे, मोठी गुड न्यूज आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा ताईंनो, आतापर्यंत तुम्हाला बघा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, तीन हजार रुपये, पंधराशे रुपये, तीन हजार रुपये असे तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये टोटल आलेले आहेत बघा. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला जो एकवीसशे रुपये हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तो कधीपर्यंत मिळणार आहे, तारीख फिक्स झालेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात सर्वप्रथम. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरू सुरुवात करूया आपण. आता व्हिडिओ सुरू करूया. बघा पुढे बघा, तर लाडक्या बहिणींसाठी या तारखेला मिळणार महत्त्वाची बातमी आहे. तर हा दहावा हप्ता आहे तुमचा या तारखेला मिळणार आहे. तर काय गुड न्यूज आहे पुढे बघा. तर बघा एक तारीख गेली, दोन तारीख गेली, ठीक आहे. तर दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, ठीक आहे. तर तुमची आजची बारा तारीख आहे. तर जे आहे, ठीक आहे, तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला लवकरच जो हप्ता आहे बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त लवकरच तुम्हाला जमा होणार आहे. तसेच पुढे बघू शकता की जी व्याप्ती आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांमध्ये अल्पावधीतच खूप लोकप्रिय झालेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील ज्या सर्व महिला आहेत त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत बघा. आणि जे महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जात आहे. आणि तसेच पुढे बघा की ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आलेले, सध्या राज्यातील सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख महिला या महिलांना योजनेच्या लाभार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी सरकारकडून आतापर्यंत एकूण तेहतीस कोटी दोनशे बत्तीस तेहतीस हजार दोनशे कोटी सॉरी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा जो निधी आहे तो वितरित केला जा जात आहे बघा ताईंनो. ठीक आहे, त्यामुळे किती तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटीचा. आणि तसेच दोन हजार पंचवीस व सव्वीस या चालू आर्थिक वर्षासाठी राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी योजनेकरता अर्थसंकल्पात छत्तीसशे कोटी रुपयाचा जी निधी आहे तो मंजूर झालेला आहे. ठीक आहे, छत्तीस रुपये छत्तीसशे कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी खुशखबर असणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला हे पैसे एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही जे अर्ज पडताळणी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात असल्याने अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता तीस एप्रिल रोजी जमा होणाऱ्या दहाव्या हप्त्यासंदर्भात एकूण एकूण जी वेळी रक्कम आहे बघा, हप्त्याची जी वेळी एकूण रक्कम आहे लाभार्थ्यांच्या संख्येत काही प्रमाणात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अंतिम जी आहे तुमची किती महिलांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे हे सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेच्या निकषांवर अवलंबून असेल. तथापि सरकारने राज्यातील बघा कोणत्या ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी ही मोठी बातमी असणार आहे. तर मा महिला ज्या आहेत ते भाष्य करताना बघा एकनाथ शिंदे साहेब म्हणाले आहेत की लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयांनी सुरू केलेली आता एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. हे आमचेच आश्वासन आहे आणि आम्ही जे बोललो ते पूर्ण करणार. तर बघा शिंदे साहेबांनी सांगितले जे आम्ही बोललेलो आहेत तुम्हाला पंधराशे रुपयांऐवजी आम्ही डायरेक्ट एकवीसशे जमा करणार आहोत आणि ते आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये संकोच करता कामा नये. लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता मोठी गुड न्यूज आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर आताच्या मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुमचा बघा एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो सुरुवात म्हणजे पडताळणी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्ज पडताळणी तर मोठ्या प्रमाणावर व्याप्ती सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला युद्ध पातळीवर हे काम सुरू झालेलं आहे. लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही गुड न्यूज असणार आहे, ब्रेकिंग न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे, जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, लाडक्या बहिणींना पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल बघा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस या कोणत्याही तारखेला तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, तसेच लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी तुम्हाला ही मोठी गिफ्ट असणार आहे, मोठं ब्रेकिंग न्यूज असणार आहे, सर्वांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. सर्व महिला, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जर तुम्हाला काही निगेटिव्ह कमेंट असतील तर निगेटिव्ह कमेंट करू नका, पॉझिटिव्ह कमेंट करा. शंभर टक्के सर्वांसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. बघा, स्वतः मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितले की एकवीसशे रुपये आम्ही जमा करणार आहोत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की आम्ही शंभर टक्के जे आम्ही आश्वासन दिले ते आम्ही पूर्ण करणार आहोत आणि तुम्हाला शंभर टक्के आम्ही पैसे जमा करणार आहोत. तर आता बघूया एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये बाकी जिल्ह्यात चालू झालेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. शंभर टक्के टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका आणि चिंता करू नका.
ज्या अकरा लाख महिला आहेत त्या काही ठिकाणी अपात्र पण झालेल्या आहेत, तर त्यांचं कारण पण तुम्हाला सांगून देतो मी. बघा, ज्या महिलांचा आता I F C code आहे, I F C code आहे, बँकेचा I F C code असतो, तर त्या शाखेचा I F C code तुमच्या पासबुकवर असायला हवा. आता बघा, H D F C bank आहे, सॉरी बघू शकता तुम्ही, काही बँका ज्या आहेत त्या राष्ट्रीयकृत बँका नाहीत, तर त्यांचा I F C code नसल्याकारणाने दुसऱ्या बँकेचा I F C code घेतात आणि तुम्हाला तर पैसे तुमच्या खात्यात हे येणार नाहीत. त्यामुळे काही काही महिला अपात्र झालेल्या आहेत बघा, म्हणजे त्यांना बँकेचा लाभ मिळालेला नाही किंवा ते योजनेमध्ये अपात्र झालेले आहेत, चारचाकी वाहन असेल, ज्या बी काही अटी असतील त्याच्यामध्ये ते बसलेले नसणार. परंतु ज्या ज्या काही महिला आहेत की ज्यांचे राष्ट्रीयकृत खातं नाहीत त्यांचे बघा सरकारी बँक म्हणजे स्टेट बँक आहे, ठीक आहे, I F C, अशा राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत, बारा बँका राष्ट्रीयकृत बँकांचे खातं तुमचं चालणार आहे. कॅनबेरा बँक आहे, येस बँक आहे, अशा भरपूर काही ज्या बँका आहेत त्यांचे खाते तुम तुम्हाला हे चालणार आहे. परंतु ज्या ज्या बँकेचे खातं चालणार नाही त्यांचे तुम्ही I F C code घेऊन काही फायदा नाही. तर तुम्ही सर्वात प्रथम जर तुमचं हे नसेल तर तुम्ही पोस्टमध्ये खाते उघडा. तुमचा I F C code जर नसेल तर पोस्टमध्ये खाते उघडा. सर्वात फास्ट प्रोसेस जी असते ती पोस्टामध्ये लगेच तुमच्या खात्यामध्ये हे सरकारी जे पैसे असतात योजनेचे सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे पोस्टच्या बँकेत पी बी बी म्हणून बँकमधून तुम्ही खाते उघडू शकता. ठीक आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला लवकर जमा होणार आहेत. आता सर्व ताई माता बहिणी एकवीसशे रुपयाची वाट बघत आहेत की आम्हाला हे पैसे कधी मिळणार आहेत. कारण बघा आता पुढे आखाजीचा सण आहे, आखाजीच्या सणामुळे त्यांची जी आखाजी आहे ती पण तीसुद्धा गोड होणार आहे. सणासुदीच्या दिवशी तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कमेंट्स करायचा आहे आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असंच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.